जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारे माणसं. मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे श्रमसंस्कार शिबिर श्री क्षेत्र तांदुळणे येथे सुरू आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील स्वयंसिद्धा ॲग्रो सर्व्हिसेसला भेट देण्यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक आलेले होते. मित्रांनो, स्वयंसिद्धा म्हणजे अशी एक स्त्री जी स्वतः पतीच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करत आपल्या संसाराला साथ देत तिचं अस्तित्व सिद्ध करत असते. अशी एक स्त्री निशिगंधा सुनील गागरे. स्वयंसिद्धा ॲग्रो सर्व्हिसेसच्या अंतर्गत शेतकरी बांधवांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये संजीवनी डाळ मिल, श्रीराम शेवई हाऊस, तसेच माझ्या शेतकरी बांधवांच्या आजारी पडलेल्या गायींसाठी त्यांना उठवण्यासाठी काउलिफ्टिंग स्ट्रक्चर म्हणजे पाळणा उपलब्ध करून दिला जातो.
हे आमच्या गावचं चित्र आहे पूर्ण.
तसेच उपवासाचे खारी खोबरेही दळून मिळते. अशा वेगवेगळ्या सुविधा स्वयंसिद्धा ॲग्रो सर्व्हिसेसच्या अंतर्गत दिल्या जातात. शिबिरातील सर्व विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींनी या सर्व सुविधांची माहिती जाणून घेतल्याबद्दल तसेच स्वयंसिद्धा ॲग्रो सर्व्हिसेसला भेट दिल्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत अण्णासाहेब शिंदे महाविद्यालयाच्या कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे मी मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार मानतो, धन्यवाद देतो.
माझे 7,000 सबस्क्रायबर आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. झुंग.
आज या Tambhere गावामध्ये संपूर्ण गागरे पाटील परिवार यांनी या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या शेवई बनवण्याचं मशीन, त्याचप्रमाणे असणारी त्यांची डाळ मिल याबद्दल आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व स्वयंसेवकांना माहिती दिली. त्याचप्रमाणे सौ गागरे मॅडम यांनी देखील एक संपूर्ण महिलांसमोर एक नवीन आदर्श घालून दिलेला आहे. त्याचप्रमाणे एक गृहिणी उत्तम घर चालवताना एक यशस्वी उद्योजक देखील होऊ शकते. त्याचप्रमाणे श्री गागरे काका यांनी देखील त्यांचं स्वतःचं मेडिकल शॉप देखील आहे आणि ते करत असताना ते शेतीबरोबरच त्यांना मॅडमला मदत देखील करतात. म्हणजे अतिशय एका शेतकऱ्यासमोर म्हणजे हताश न होता एक काहीतरी नवीन आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. कुठल्याही शेतकऱ्याला म्हणजे नैराश्यात न जाता काहीतरी नवीन खूप संधी आहेत असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मेजर काका असतील त्यांच्याकडे पण आपण जाऊन जाऊन आलो आत्ताच. म्हणजे असे प्रगतशील शेतकरी खऱ्या अर्थानं जर अशा पद्धतीने जर शेती केली आणि त्याला व्यवसायाची जर जोड दिली तर नक्कीच यशस्वी होऊ शकतो. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद देतो मॅडमचे. त्याचप्रमाणे त्यांचे वडील असतील, आई असतील, हे देखील त्यांना तेवढाच हातभार लावतात. मी मॅडमला आत्ता विचारलं तर त्या म्हटल्या आई देखील शेवया बनवण्यासाठी त्यांना मदत करतात. म्हणजे अतिशय या वयात देखील ते दोघं पण आता आलो तेव्हा काका पण या ठिकाणी काम करत होते. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं असं कुटुंब आहे. खरंच असलं श्रीरामांचा पण त्या आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी, संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी. खरंच एक आदर्श कुटुंब म्हणता येईल यांना. आणि त्यांनी माहिती दिली त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.